सोलापूर महापालिकेचा महत्त्वाचा निर्णय, सुपर टॅक्स होणार इतिहास जमा. याबाबत मिळालेली सविस्तर माहिती अशी की, गेल्या वीस वर्षापासून सोलापूर महापालिकेच्या महसूल उत्पन्नाचा एक महत्त्वाचा भाग असलेल्या सुपर टॅक्समुळे व्यापाऱ्यांवर आर्थिक ताण येत होता. या टॅक्सच्या स्वरूपात बदल करण्याची मागणी अनेक वर्षापासून व्यापारी संघटनेकडून तसेच चेंबर्स ऑफ कॉमर्सच्या संघटनेकडून सुद्धा केली जात होती. या सुपर टॅक्स पद्धतीमुळे अनेक नवीन उद्योगधंदे सोलापुरात येण्यास अडथळा निर्माण येत होता. त्यामुळे ही टॅक्स पद्धत रद्द करावी अशी मागणी वारंवार होत होती. ही मागणी लक्षात घेत सोलापूर महानगरपालिका प्रशासनाने ही टॅक्स पद्धत रद्द करण्यासाठी प्रशासनासमोर प्रस्ताव ठेवला व तो मंजूरही करून या निर्णयाची अंमलबजावणी नव्या आर्थिक वर्षात अर्थात एक एप्रिल दोन हजार पंचवीस पासून होईल. तोपर्यंत मार्च महिन्याचा कर व्यापारी कंपन्यांना भरावा लागेल असे महापालिका प्रशासनातर्फे सांगण्यात आले आहे. सुपर टॅक्स रद्द केल्यामुळे शहरातील व्यापारी आणि उद्योजकांमध्ये आनंदाचे वातावरण झाले आहे. हा कर रद्द झाल्यास व्यवसाय करण्यास अधिक अनुकूल वातावरण निर्माण होईल. व्यापारी संघटनांनी महापालिकेच्या या निर्णयाचे स्वागत केले असून नव्या गुंतवणुकीला चालना मिळेल अशी अपेक्षा व्यक्त केली आहे.